नमस्कार, सत श्री अकाल, जय मत्स्यकी. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आजचा व्हिडिओ आहे भशाचा. भशाचा म्हणजेच जे भशा जातात त्यांना माहिती आहे बरोबर की भशा कशाला बोलतात. आता उतरून आम्ही एकशे पंधरा किलोमीटर आहे आणि आता आम्ही जात आहोत. तर जाताना आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहोत. तर कल्याणच्या जवळजवळ आलेलो आहोत आता आणि आता याच्या पुढे आम्ही जाणार आहोत. तर आता बसलेलो आहेत एका हॉटेलामध्ये नाश्ता करण्यासाठी. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मायाबाबा जुडा. तर चला चालू करूया. आता वडा सांबार आलेला आहे आणि चटणी बरोबर आलेली आहे. आणि आमचा माणूस बघा, आम्ही पाच जण.
ए युट्यूबर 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 आहे का? अरे नीट खाली येईल.
सॉरी, नाश्ता करायला या. कल्याणला जाता जाता राधाकृष्ण प्युअर व्हेज आलेलो आहे. इथून आम्ही नाश्ता करून निघालेलो आणि आता आमची गाडी या साईडला आहे. आम्ही निघणार आहोत आता.
हॅलो बोलो.
आम्ही आता चाललेलो आहोत.
हा बोला. हा, ते फेब्रुवारी महिन्यात आहे ना.
आता इकडे उतरलेलो आणि आता इथे मैदानामध्ये आलेलो आहोत. इथून एकोणीस मिनिट अजून दाखवत आहे आम्हाला. इथे बाजार भरतो तो बैलांचा. आणि इकडे आम्ही भारत वाईन शॉप इथे आलेलो आहोत. आणि काय बिअर बिअर काय घ्यायचे आहे ते घेणार आहेत. आणि इथून मग आम्ही निघणार परत. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत बाजार करण्यासाठी. आपल्याला चिकन आणि मटण घ्यायचं आहे, तर त्यासाठी आम्ही जात आहोत पुढे. पण हे मसाले बिसाले घेणार आहेत, बनवायचं इकडेच आपण जेवण. आता आम्ही मुरबाडला पोचलेलो आहोत आणि इथून बाजार करत आहोत. आता मटण घेण्यासाठी आलेलो आहे आणि हे कापत आहेत.
हे बरं आहे मॅक्सी,
मोठ्या गाड्या आतमध्ये शिरून देत नाही.
हम्म.
चौकीमधून पास घेऊन ये.
एक असेल मॅक्सी.
हे बघ, हे
एक असेल का?
हा, हे पण खातात, तसं काय नाही.
हा, मॅक्सी मस्त लागते ना ते,
जत्रेमध्ये इथून पण बाहेरून
हां,
टेस्टी.
शेतातून रोड गेला असेल ना.
मग खालना जावं लागेल ते पेट्रोल पेट्रोल पंपाच्या आव्हान ना.
बरं, एक खास सांगतो.
पण ते रोडला
पण पेट्रोल पंपाच्या या साईडून जावं लागेल ना पुरून खाली.
कोंबडी पण द्या, कोंबडीचे बिन आता टेट्टा कलेजी घेत आहेत,
आतमधून शिरत होतो ना सकाळी मी रिक्षा टाकून, बस स्टॉप मधून आपल्या पोलीस चौकीतून एकच टाइम याचा याचा नाही जायचं नाही गाववाल्यांका.
ते पण फ्राय करण्यासाठी चांगलं आहे चाकण्याला. आणि त्या साईडला पण कोंबडी साफ करत आहे, कोंबडी पण दिले, जिवंत कोंबडी.
आम्ही पण आता उद्याला निघणार आहे
जिवंत कोंबडी. मावर मावर बी घेऊया.
बाजूला मच्छी पण आहे, काटे बांगडे, तेले बांगडे, शिंगाली, नेवल शिंगाली, सरगे, बोंबील, कोळंबी.
का International को
International cook.
इंटरनॅशनल.
हम लोग मशा यात्रे में आए इंटरनेशनल.
आता आलेला आहोत आपण
आपको चाहिए टेस्ट करने के लिए तो मशा में आ जाओ.
बैल जिथे मशा में आ गए हम लोग.
हाँ?
मसा भसा सब जगह आएगा.
बशा मशा बोलत आहे.
क्या मसा मसा.
तिकडे पार्किंग मध्ये चाललो आहे आता. ताई जावाचं असेल ना, ताई जावाचं.
तरी तरी खूप हे रस्ता आहे ना खूप बरा बनविला आहे. धुल उडते नाही एवढे, तर समोरच दिसत नाही.
पाणी मारतात ना आता.
पाणी मारलाय नाही तर या रस्त्याला तर जावायचं मन नाही होत असं.
आता पाणी मारलेलं आहे, नाहीतर मग धूळ चिकार उडते.
नहीं नहीं, बारिश गिरा लगता है.
बारिश ने पानी मारा है उस दिन का बारिश इतना गिरा टिंग चालू.
पाणी मारताय तरी बोलायचं
अरे तंबू बांधलेले आहेत असं बोलतो, त्याच्यामध्ये काय आहे?
तंबू बिंबू काय आहे ते? लिंबू मिरची ठीक आहे बोललं तर.
गाणी केला बंद केली सर फोन तुझा.
टोपल्या का काय त्या बारक्या बारक्या टोपल्या,
टोपलीचा बाजार बघ, बाजार खतरनाक असते टोपलीचा पण.
बारीक बारीक टोपले एकदम राहिले.
हम्म, रस्ता तिथं एंट्री पण नाही आता.
ईट भट्टी,
त्याला म्हणजे दर्शनाला जा- जाऊ दे ना.
हा देतील ना दर्शनाला जाऊन.
तुरीच्या शेंगाची झाडं बघा त्या साईडला,
इथून नाही होय, पूर्ण आणचीच ना आणची.
ऐंशी हा.
तुरीच्या शेंगाची झाडं
पहिला माहिती आहे, पहिला पहिला या वाचू ना तेव्हा मंदिर मंदिराचं पहिलं दर्शन घेऊ
जाग्या जागेवरती स्टॉल आहेत.
दर्शन.
मगशीलच.
आपल्या तिकडची पण माणसं आलेली आहे तिकडे. टेंट पण लावलेला आहे, टेंट लावलेला आहे.
अरे अरे अरे
इथून नंतर शेतामध्ये जायचं आहे.
अवरे लांब रेता होय, अवरे लांब रेता
हा मग आता यायलाच येतात ना ती आपली माणसं, यायलाच येतील ना ती. गेल्या वर्षी यायलाच होतो.
शेतामध्ये आलेलो आहोत.
झाड के नीचे उधर बैठा था.
अयलाच होतो
हम्म अरे यायलाच होतो राजा, कसा विसरलास तू?
इकडे पुढे टेंट लावलेले आहेत, दुसरी माणसं आलेली आहेत तिकडे.
बरेच लांब.
आपली माणसं इथे आहेत आणि इथे टेंट लावलेला आहे. आणि अपना साडू भी इधर सोया है टेंट में.
ये किधर गया?
हा माहिती आहे.
गिरीश गिरीश.
अरे ये भी गाड़ी अपनी इधर का ही है.
कांदा बटाटे कापायचे घेतलेले आहेत. अं, ते कोण ठेवलेलं आहे लॉलीपॉपसाठी.
जास्ती चाललंय ना? हो रे.
अभी बटाटा कटिंग की है और कांदा कटिंग किया है.
कापड दे.
ये देखो गैस हमारा मस्त एकदम.
कपड़ा दे उसको पकड़ने के लिए.
पकड़ने के लिए लेके आया है कपड़ा. ये लो, ले लो. चिकन.
सटकता है इसके ऊपर से.
अभी इसमें मटन बनाएगा.
सटक रहा है.
कम करते ना आवाज.
हा.
दोन तरी नेऊ.
आता काकडी कापून, कांदा कापून,
ओय,
याला कारू चालत.
चिकन.
तू काय टेन्शन नको, तुला बैल पसंत आला तर घाबरू नको. ते शेटान यायला दोन दोन आहे, मोठ्याला दोन शेटान.
दरवाजा बंद करो ना उसका लोग. खुला है इधर क्या खुला रखा है?
नहीं तो कासबक का थैली जाएगा उधर से, एलपी का रहेगा कासबक.
चस.
हम्म यहाँ पर है, वहाँ नहीं रखा है.
एलपी रख.